नमस्कार, आपण इयत्ता दहावीमधील प्रकरण क्रमांक 2 स्थान व विस्तार याचे सगळे वस्तुनिष्ठ प्रश्न आपण बघत आहोत. प्रकरण नंबर 2 मधील प्रश्न क्रमांक 3 आता आपण पाहूयात. भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक डॅश डॅश नावाने ओळखले जाते. तर त्याचं उत्तर आहे इंदिरा पॉइंट. इंदिरा पॉइंट. त्याचं अक्षवृत्तीय स्थान जर बघायचं झालं तर 6 अंश 45 मिनिटं उत्तर अक्षवृत्तावर आहे. उत्तर अक्षवृत्तावर आहे. तर तुम्ही भारताच्या नकाशामध्ये बघू शकता, इथं नकाशा दिलेला आहे, त्याच्यामध्ये इंदिरा पॉइंट कुठे आहे ते तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, दक्षिण अमेरिका खंडातील हे दोन देश ब्राझीलच्या सीमेलगत नाहीत. तर त्याचं उत्तर आहे चिली, इक्वेडोर. तर आपल्याला काय विचारले तिथं सीमेलगत नाहीत असे विचारले, तर बाकीचे जे तीन आहेत ते तर शेजारी ब्राझीलच्या शेजारी देश आहेत, परंतु चिली आणि इक्वेडोर हे शेजारी देश नाहीत. तुम्ही तर दिलेल्या नकाशामध्ये निरीक्षण करू शकता. French Guiana, Suriname, Guyana, Venezuela, Colombia, Peru, Bolivia, Paraguay, Argentina, Uruguay हे देश ब्राझीलच्या शेजारी देश आहेत. तर नेक्स्ट प्रश्न आहे, दोन्ही देशातील राजवट डॅश डॅश प्रकारचे आहे. तर भारत आणि ब्राझीलमध्ये प्रजासत्ताक राजवट आहे. त्याचं योग्य उत्तर प्रजासत्ताक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, खालीलपैकी कोणता आकार ब्राझीलचा किनारी भाग योग्य प्रकारे दर्शवतो? इथे काय विचारले आपल्याला, ब्राझीलचा किनारी भाग विचारलेला आहे. तर ब्राझीलचा आकार कसा आहे ते आधी आपल्या लक्षात असलं पाहिजे. ब्राझीलचा हा बघा पहिला पर्याय क्रमांक बघा, निरीक्षण करा, त्याच्यामध्ये ब्राझीलचा नकाशा हा दिसतो आपल्याला की अशा प्रकारचा आहे. आणि हे जे तुम्हाला निळ्या कलरमध्ये दिसत आहे तो आहे अटलांटिक महासागराचा भाग आहे. बघू पुन्हा पुढचे तीन पर्याय बघून घेऊयात. हा नाही, हा भारताचा आहे. असा आहे का? नाही, कारण अटलांटिक महासागर हा ब्राझीलच्या पूर्वेला आहे, तर इकडं आपल्याला इकडं पश्चिमेला दिले, तर हा पर्याय नाही, हा पण नाही. मग त्याचं उत्तर काय? 1.
नेक्स्ट प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता आकार भारताचा किनारी भाग योग्य प्रकारे दर्शवतो? आपल्याला विचारले भारताचा किनारी भाग. आता तुम्हाला सर्वांना माहित आहे भारताचा नकाशा तुम्ही इथं कडेच्या नकाशामध्ये दिलेला आहे, इथं तुम्ही सुद्धा निरीक्षण करा. बघा, हा आहे का? नाही, हा ब्राझीलचा आहे. आपल्या भारताचा लगेच नकाशा ओळखता येतो. हा उलटा आहे का? हा निळा कलर मध्ये दिलेलं पाणी आहे, लक्षात ठेवा. मग हा त्याचं उत्तर आहे 3. हा पण नाही, काय हा जो भाग आहे का हा भाग भारताचा आहे. तर त्याचा पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. पण गोलार्धाचा विचार करता खालील पर्यायापैकी भारत कोणत्या गोलार्धात आहे? तर भारताचं कोणत्या गोलार्धात आहे भारत? तर उत्तर पूर्व गोलार्धात आहे भारत. कोणत्या? उत्तर पूर्व गोलार्ध, उत्तर पूर्व गोलार्ध. मग आपल्याला विचारले उत्तर पूर्व गोलार्ध, तर याच्यामध्ये बघा पर्याय क्रमांक 1 बघा, तर काय याच्यामध्ये येणार नाही, हा पूर्व भाग आहे. त्याच्यानंतर हा दक्षिण भाग आहे. हा ह्याच्यात बघा पर्याय क्रमांक 3 मध्ये येऊ शकतो. इथं आपला भारत आहे. तर याचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 3. नेक्स्ट, गोलार्धाचा विचार करता ब्राझील प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या गोलार्धात आहे? तर कोणत्या गोलार्धात आहे? बघा, पहिलं जे आहे त्याचं आधी स्थान बघूया आपण. ब्राझील हा दक्षिण गोलार्धात आहे, प्रामुख्याने दक्षिण गोलार्धात आहे आणि ब्राझीलच्या उत्तर भागातून विषुववृत्त गेलेले आहे, त्यामुळे सगळ्यात जास्त भाग ब्राझीलचा हा दक्षिण भागात आहे. दक्षिण पश्चिम गोलार्धात ब्राझील आहे. आता बघा याच्यामध्ये कोणत्या याच्यामध्ये बसतो? हा जो आहे हा बघा, हा येईल का? तर हा येणार नाही, पश्चिम भाग आहे नुसता. हा येऊ शकतो, कारण इथून दक्षिण पश्चिम भाग म्हणजे हा ब्राझील इथं आहे, लक्षात ठेवा. तर पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. हे पण येऊ शकत नाही, हे पण येऊ शकत नाही. तर याचं उत्तर काय आहे योग्य? पर्याय क्रमांक 2. धन्यवाद.